आदिवासी बहुल, नक्षलग्रस्त आणि घनदाट जंगल अशी गडचिरोली जिल्ह्याची ओळख असून मागील चार ते पाच वर्षांपासून उन्हाळ्याच्या दिवसात विद्युत समस्या ही नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत असल्याचे दिसून येत आहे. गडचिरोली जिल्ह्यातील कोरची, कुरखेडा, धानोरा आणि देसाईगंज या तालुक्यात तर परिस्थिती अतिशय भयानक आहे. कारण दिवसातून तब्बल अठरा ते वीस तास विद्युत पुरवठा खंडित लोड मॅनेजच्या नावावर केला जातो. यामुळे दुहेरी पीक घेतलेल्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळत नसल्याने पीक नष्ट होत आहेत. शेतकऱ्यांवर आता उपासमारीची वेळ आली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील मुख्य उत्पादनाचे साधन हे भाताची शेती असून कर्ज काढून आपल्या अख्ख्या आयुष्याची कमाई शेतीवर लावणाऱ्या जगाच्या पोशिंद्यांना आपला आणि परिवाराचा उदरनिर्वाह करावा तरी कसा, असा खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. विद्युत पुरवठा सुरळीत देण्यात यावा याकरिता कित्येकदा शासन दरबारी निवेदनाच्या माध्यमातून मागणीसुद्धा करण्यात आली आहे. आंदोलन उपोषणसुद्धा करण्यात आले, परंतु परिस्थिती जैसे थे असल्यामुळे आता कोरची तालुक्यातील बेतकाठी येथील गावकऱ्यांनी एकोणवीस तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मी दरवर्षीप्रमाणे यावर्षी शेती लावली आहे, तरी लाईन खंडित असल्यामुळे आम्हाला लाईन चोवीस तासापैकी चारच तास भेटते. वरून आम्ही शेती करासाठी कर्जा केलेला आहोत. ते कर्जा आम्ही कसे फेडफार करून, वरून आपल्याला शासनाकडून काही मदत पाहिजे. या या व्यतिरिक्त कास्तकार डुबून गेलेला आहे. आम्ही लेकरा बारा कसे पोसून त्याचा विचार आमच्यापर्यंत आलेला आहे. यासाठी असा नियोजन करा की कास्तकाराला काहीतरी लाभ व्हायला पाहिजे.